आहेत ना हे दिसायलाच खुसखुशीत, टेस्टला तर अप्रतिमच, तेलात टाकतात चौपट फुलतात, कढईही भरून होतात आणि करायला तर एकदम सोपे. पापडात सगळ्यात सोपे असे पापड म्हणजेच पोह्याचे पापड. तर हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण पोह्याचे पापड. त्यासाठी खूप साहित्य लागत नाही, थोड्या साहित्यामध्ये छान बनतं. तर हे आहे पोहे, आपले कांदा पोहे ज्याचे आपण बनवतो त्याचेच हे पोहे आहेत. तर हे पोहे मी एक बाउलभर घेतले आहे. आता आपल्याला जेवढे करायचे तेवढं आपण घेऊ शकतो. तर मी आता आज एक बाउलचं करणार आहे. वाळवणाचे प्रकार जर जास्त प्रमाणात आपण करत असो तर मग ते कंटाळवाणे वाटते. मग असं थोडं थोडंसं केलं तर ते पटकन होतात आणि आपल्याला कंटाळाही येत नाही आणि आपण छानपैकी बनवू शकतो. तर आता हे पोहे मी छान चाळून घेतले आहे आणि आपल्याला हे पोहे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात आणि त्याची बारीक आपल्याला पूड बनवायची असते तर खूप छान बनतात ते. त्यासाठी आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना आपल्याला गॅस मोठा करायचा नाही जास्त, म्हणजे करपून नाही द्यायचे. पहिल्यांदा तुम्ही कढई गरम होईपर्यंत फास्ट करू शकता, नंतर मग स्लो फ्लेमवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपले पोहे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोहे छान मॅश होतील आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करताना ते व्यवस्थित बारीक होतील. तर अशा प्रकारे मी पोहे छानपैकी भाजून घेत आहे. हे ह्याला भाजण्यासाठी फक्त 5 मिनटं लागतात, छानपैकी क्रिस्पी होतात आणि याला आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खालून डागणार नाही आणि हे पोहे लवकर करपू शकतात, त्यामुळे त्याला थोडंफार लक्ष द्यावं लागतं, आपण सोडून जाऊ शकत नाही. तर छानपैकी भाजून घ्यायचे. यामुळे काय होतं की आपले पापड खूप खुसखुशीत होतात आणि करताना पाणी जास्त शोषून घेत नाहीत, छानपैकी बनतात. आणि आपल्याला हे छान भाजलेत का हे बघण्यासाठी दोन बोटामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित स्मॅश होतंय का हे बघायचं. मग झालं तर म्हणायचं हे आपल्याला भाजायचं बंद करायचं, छान भाजलंय असं समजायचं. तर आता इथं छान मी भाजून घेत आहे. भाजल्यामुळं टेस्ट तर वाढतेच वाढते, पण त्याच्यामध्ये एक प्रकारचे बाइंडिंग येते, तुटत नाहीत लवकर आपले पोह्याचे पापड. नाही तर आपण नॉर्मली पोह्याचे पापड जर न भाजता केले तर ते तुटतात, त्याच्यामध्ये चिकटपणा येत नाही. त्यामुळं मग हे अशा पद्धतीने केले तर खूप छान बनतात ही आणि तुटण्याचंही टेन्शन राहत नाही आणि चवीला तर अप्रतिम होतातच होतात. जर तुम्ही पोह्याचे पापड केले तर दुसरे पापड खरंच तुम्ही विसरून जाल, इतके छान टेस्टी लागतात.
जर एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे छानपैकी आपले भाजून झाले आहे. आता मी हे थोडेसे थंड करायला ठेवले. थंड आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. मिक्सरमध्ये आपण लगेच गरम गरम बारीक करू शकत नाही, तर थोडंसं थंड करून घ्यायचं. हे 5 मिनटं थंड केल्यानंतर आता हे थंड झाल्यानंतर ह्याला मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायची. याची छान पूड करायची आहे, कारण आपण नंतर पापड करणार आहोत, तर मग पापडामध्ये ते तसंच येऊ नये त्यासाठी छान बारीक पूड करून घ्यायची. आणि तो मिक्सरमध्ये लगेच होते, जास्त वेळही लागत नाही, कारण आपण ते भाजून घेतल्यामुळे ते छान कुरकुरीत झालेले असतात, त्यामुळे बारीक लवकर होतात, जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. तर आता हे बारीक करून झालंय माझं छानपैकी. आणि आधी आपण हाताने बघायचे छानपैकी बारीक झालं आहे का, तर थोडंसं बारीक झालं नव्हतं. आता हे मी 2 बॅचमध्ये बारीक करून घेतल्यानंतर हे चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जर काही असेल तर पोह्यामध्ये थोडं थोडंसं असू शकतं, तर तरी आपण चाळून घेतलेलं असतं तरी पण थोडंसं निघतं साळी असल्यामुळे. आता हे पीठ मी मोजून घेत आहे. तर आपल्याला जेवढे पापड करायचं आहे त्याचं परफेक्ट प्रमाण आपल्याला कळण्यासाठी पापडाचं पीठ कधीही मोजून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला पाण्याचा परफेक्ट अंदाज येतो. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. तर याच्यामुळे काय होतं की आपले पापड तुटत नाहीत आणि छान या कपाने मी मोजून घेत आहे. तर तुमच्याकडं कप नसेल तर तुम्ही आपल्या घरातील एखाद्या वाटीने मोजू शकतात. फक्त आपल्याला पाण्याचा अंदाज येण्यासाठी आपल्याला हे मोजून घ्यायचं, त्यामुळं पाण्याचा अंदाज व्यवस्थित आला की आपले पापड खूप छान होतात. त्यामुळं मग आता इथं माझ्याकडे 1.5 वाटी आहे भरलं आहे. तर आता आपल्या याच्यात आपल्याला मीठ, पापड खार टाकायचा आहे. आता ह्याच्यात मी मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, कारण पोह्याच्या याला जास्त नाही टाकायचं. अर्धा चमचा मीठ आणि पापड खार ही अर्धा चमचा टाकला आहे मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, चवीनुसार टाका. तुमच्या घरी लहान बाळ असेल तर थोडंसं टाकले चालेल. आणि हे जिरापूड, जिरापूड ही कशासाठी टाकायची की खूप टेस्टी लागतात जिरापूड टाकल्या, जास्त टाकायची नाही पर काळपटपणा येतो. तर आता परफेक्ट प्रमाण पाण्याचं मी सांगते इथे. आता आपण 1.5 वाटी पोह्याचं पीठ घेतलं आहे, तर आता इथं 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. थोडंही कमी घ्यायचं नाही, थोडंही जास्त घ्यायचं नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर याच्यामुळं काय होतं की व्यवस्थित आपले पापड होतात. जर नवशिके असेल तर त्यांचं पहिल्या वेळेसच करताना छान बनतात. आता इथे मी थोडंसं तिखट अजून टाकलं, जेणेकरून आपलं छान लागेल, त्यामुळं मला थोडंसं कमी वाटलं म्हणून. आणि आपल्याला पीठ फक्त टाकून द्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्या पिठावर पाणी येईल. असं मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला की नुसतं पीठ टाकून ठेवायचं आणि पाणी आता पाणी आलं तर आपल्याला छान त्याला हे करून घ्यायचं, फक्त गोल गोल फिरवून घ्यायचं. तुम्ही पळीनंही करू शकता, नाहीतर बेलण्याने असे गोल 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 फिरवायचं फक्त आणि गॅस बंद करून टाकायचं. आणि याच्यात काही गाठी होत नाहीत, काय नाही, फक्त गोल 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 फिरवायचं, जेणे म्हणजे हाटून घ्यायचं आहे असंच म्हणावं लागेल. तर असं हाटून घेतलं की छान बनतं. आणि याच्यामध्ये गाठी काय बनायचा विषयच नाही आहेत, फक्त आपल्याला व्यवस्थित ते मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर मी साईडच्या कड्याचं जे लागलेलं आहे ते सगळं साईडचं काढून घेते आणि ते मध्ये मध्ये टाकायचं, जेणेकरून सगळं आपलं व्यवस्थित, नाही तर साईडचं मग परत पापड करताना लागतं, कडक होतं. त्यामुळं नंतर आपल्याला झाकण ठेवून चांगलं आपल्याला 20 मिनटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर हे मिश्रण काढायचं आहे. आणि आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीत नाही टाकायचं हे मिश्रण, हे एक एखादा ओला रुमाल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आणि याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर याच्यामध्ये छानपैकी आपल्याला व्यवस्थित असं स्मूथ होतं, त्यामुळं मग आपल्याला पापड करताना चिरत नाहीत, त्यामुळं असं करायचं. कारण हे गरम असतंय, आपण 20 मिनटं ठेवलं तरी हे गरम असतंय, पण 20 मिनटं ठेवलं तरी हे गरमच असतंय पीठ, लवकर थंड होत नाही. त्यामुळं मग आपल्याला थोडंसं गरम असतानाच मळलं तर चिरा पडत नाहीत पापडला आणि पापड छान मोठे मोठे तयार होतात. आणि करताना आपल्याला मस्त पापड होतात, मेहनत जास्त घ्यावी लागत नाही, जास्त लाटावं लागत नाही. आणि पापड करतानाही आपल्याला थोडंसं गरमच पीठ ठेवावं लागतं, झाकून ठेवावं लागतं, नाहीतर मग चिरा जाणारच नाही, नाही झाकून ठेवला तर. आणि याच्यात तुम्ही अख्खे जिरेही टाकू शकता वरतून, अख्खे जिरेही छान लागतात. मी जी पूड बनवली ते थोडी थोडीशी अशी मोठी आहे, त्यामुळं मी काही वरतून नाही टाकलं, पण ते दिसायलाही छान दिसतं. आणि आता माझं मळून झालं आहे. आता हे झाकून ठेवायचं जेणेकरून हे थंड होणार नाही. आणि आता आपल्याला लगेच पापड बनवून घ्यायचे आहे. तर पापड बनवण्यासाठी त्याचे आपल्याला छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे आहे. तर असं मळून घ्यायचं थोडं थोडंसं काढून आणि बाकीचं सगळं आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं, एका पातेल्यात ठेवायचं, जेणेकरून ते छान थंड होणार नाही. आणि इकडे मी आता तुम्हाला दोन पद्धतीने पापड कसे बनवायचे दाखवते. जर तुमच्याकडे पुरी मेकर नाही तर तुम्ही असं ताटाने हे करू शकतात आणि जास्त लाटायचीही गरज नाही, लगेच पापड तयार होतं. आणि पण गरम गरम ह्याच्यात करायचा. जर तुम्हाला जास्त असं जाड झाला असं वाटलं तर तुम्ही असं बेलण्याने लाटून घेऊ शकता. आणि इथे थोडासा जाड पेपर वापरला ना तर आपल्याला घेताना पेपर सारखं सारखं घ्यावं लागतं, तो हाताला चिटकत नाही. त्यामुळं मग मी इथं डीमार्टची पिशवी होती तीच घेतली आहे. जर तुम्ही जास्त ट्रान्सपरंट असा कागद घ्यायला गेला प्लास्टिकचा तर मग तो सारखा चिकटतो, त्यामुळं मग थोडासा जाड असणाराच पेपर घ्यायचा, प्लास्टिक घ्यायचं, त्यामुळं छान होतात आणि हातालाही चिटकत नाहीत.
तर अशा पद्धतीने मी पापड करून घेते, लाटूनही घेते आणि ह्या पुरी मेकरनेही करून घेते. तर पुरी मेकरने खूप फास्ट होतात, त्यामुळं पुरी मेकरने पटपट होतात. तर अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकतात आणि किती छान पापड तयार होतात बघा. तर आता माझे पापड मी सगळे करून घेते. तर इथे मी पापड सगळे करून घेतले होते आणि माझ्या मुलाने मला करताना हेल्प केली. तर मुलं घरी असले की अशी हेल्प करतात. आता मी तुम्हाला 2 दिवस घरातच मी वाळवले, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती छान मी छोटे छोटेच तळत आहे. तर किती छोटे छोटे आहेत तरी पण किती मोठे होते, कढई भरते आणि तळायला जास्त तेलही लागत नाही. छान, तर नक्की करून बघा पोह्याचे पापड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.